लाल लाल ये.
तुम्ही किती एकरमध्ये कोथिंबीर लागवड केली आणि या कोथिंबीरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला फायदा होतो?
मी प्रभाकर गोविंदराव उलवाड, निवघा इथून शेतकरी बोलतो, अं, तालुका मुदखेड. मी दीड एकरमध्ये शेती लागवड केली आहे कोथिंबीर. तर आमचा खर्च इथं कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे दीड एकरला. आणि आता आम्हाला ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. बाजारात भाव नाही, कुठंच भाव नाही. आमच्या मुदखेड तालुक्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना कोथिंबीरची लागवड केलेली आहे, मात्र भाव नाही, त्यामुळं आता ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. तरी वैतागून गेलेला आहे. कोण्या इतर पिकालासुद्धा भाव बरोबर हमी भाव नाही आणि त्यामुळं परेशानीत आहे शेतकरी, कर्जबाजारी होऊन चाललेला आहे.
बरं, या दीड एकरमध्ये कोथिंबीर पिकल्याने भाव लागल्याने किती होत होते अंदाजे उत्पन्न?
एक दोन लाख रुपये होत होती.
दोन तीन लाख रुपये.
हो, दोन लाख.
आता काय परिस्थिती आहे कशी?
आता कोणी विचारायच तयार नाही ना. बाजारामध्ये गेलं तरी कोणी भाराही घेणं आले पाच रुपयाला. पीक म्हणून सनी घेतलो मी, याच्यात काही चार पैसे उरतील म्हणून. मोठं पीक घेतलं तरी त्याच्यातही तशीच नुकसान व्हायली. गेल्या वर्षी केळीची तशीच नुकसान झालेली आहे. तर परेशानीत हो मी. पिकामध्ये काही फायदा होणार आला, वाऱ्या वादळानं नुकसान व्हायला म्हणून शेतकरी छोट्या पिकाकडे आला. तरी छोट्या पिकात बी असंच व्हायला. टमाटर गेलं, दोन तीन वेळेस टमाटर लावून बघलो, टमाट्याला एकदाही भाव लागला नाही, रोगानं गेलं.
तुमच्या कोथिंबीरमध्ये ढोरच दिसाले तर सारवले, काय कारण काय?
आता भावच नाही, काय करावं त्याला. आता कुठे नेलं तरी त्याचा न्यायचाच खर्च निघणं आला.
आता याला काय करणार?
याला आता काय करावं, आता ढोरं चारवायचे आणि वकरून टाकून सोडून द्यायचं. आणि आमच्या पिकाला हमी भाव द्यावे अशी विनंती करतो.